या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. श्री किरीटेश्वर संस्थानतर्फे 23 ऑक्टोबर पासून धार्मिक कार्यक्रम. श्री स्वामीनाथ महास्वामीजी. श्री किरीटेश्वर संस्थान मठातर्फे 23 ऑक्टोबर पासून धार्मिक कार्यक्रम, प्रवचन, मठाधिपती श्री मणिग्रह स्वामीनाथ महास्वामी यांची माहिती. 21 ऑक्टोबर रोजी सामूहिक विवाह सोहळा सोलापूर, कुंभारवे सोलापूर व विजयपूर येथील श्री किरीटेश्वर संस्थान मठाच्या वतीने श्री वेदांताचार्य विद्या वाचस्पती श्रीमनी प्रलीन मृत्युंजय महास्वामी यांच्या 36व्या पुण्यस्मरणानिमित्त गुरुवारी 23 ऑक्टोबरपासून विविध धार्मिक कार्यक्रमांसह शिरसंगी, जिल्हा बेळगाव येथील परमपूज्य श्री मणिप्र बसव महांत स्वामी यांचे शरणांच्या वचनांवर वचन दर्शन प्रवर्धन होणार आहे. हे प्रवचन 29 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. बुधवारी 29 ऑक्टोबर रोजी सकाळी 11:30 वाजता सामूहिक विवाह सोहळा होणार असल्याची माहिती मठाधिपती श्री मणिप्र स्वामीनाथ महास्वामीजी यांनी पत्रकार परिषदेत दिली. गुरुवारी 23 ऑक्टोबरपासून रोज सायंकाळी 6 वाजता श्री किरीटेश्वर मठ, कुंभारवे, सोलापूर येथे हे प्रवचन होणार आहे. प्रवचनाला संगीत साथ जगदीश मठपती गदग व तबल्यावर यलगुरेश बटकुर्की हे साथ देणार आहेत. दररोज सकाळी 7:30 वाजता रुद्राभिषेक होणार आहे. मंगळवारी 28 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजता श्रद्धांजली कार्यक्रम होणार आहे. यावेळी शिवप्पा मनगोळी, विद्यादेवी रुमाले, नागेंद्र बसवंती यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात येणार आहे. 29 ऑक्टोबर रोजी सकाळी महास्वामींच्या समाधीला रुद्राभिषेक, जंगम पाद्यपूजा करण्यात येणार असून सकाळी 11:30 वाजता सामूहिक विवाह सोहळा, दुपारी 12:30 वाजता महाप्रसाद वाटप करण्यात येणार आहे. विवाह सोहळा हुलसूर येथील गुरुबसवेश्वर मठाचे श्रीमनिप्र शिवानंद महास्वामी यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. यावेळी मुर्धामठ गदगचे श्री मणिप्र मल्लिकार्जुन महास्वामीजी, मुर्धेंद्र महास्वामीजी, शिवानंद महास्वामीजी, बसवलिंग महास्वामीजी, श्रीमणिप्र विरंतेश्वर महास्वामीजी, श्रीमणिप्र प्रभू राजेंद्र महास्वामी, मैंदर्गीचे श्री गणी ए मृत्युंजय महास्वामी, डॉक्टर होसपेटचे डॉक्टर मृत्युंजय रुमाले, आमदार विजयकुमार देशमुख, श्री सिद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष धर्मराज काडादी, माजी अध्यक्ष माजी आमदार विश्वनाथ चाकोते, माजी नगरसेवक केदार उंबरजे, माजी सभागृह नेता सुरेश पाटील आदी उपस्थित राहणार आहेत. श्री मृत्युंजय संस्था विजयपूर तसेच विविध कॉलेज इंगळगी ग्रामस्थांच्या वतीने दासोह सेवा होणार आहे. यासाठी श्री मणिप्र स्वामीनाथ महास्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री किरीटेश्वर भक्त मंडळ, श्री किरीटेश्वर महिला भजनी मंडळ, बसव केंद्र, जागतिक लिंगायत महासभा, वीरेश्वर पुण्याश्रम, शंकरलिंग अक्कनबळक, मड्डीवस्ती सोलापूर यांच्यासह AH तिप्पय्या आणि विजया बालय्या हिरेमठ यांचे कुटुंबीय परिश्रम घेत आहेत. आतापर्यंत 1000 जोडपे विवाहबद्ध झाले आहेत. केवळ धर्मकारण न करता समाजावर संस्कार संस्कृतीचे बीजे पेरत श्री मणिप्र स्वामीनाथ महास्वामीजी यांच्या नेतृत्वाखाली शैक्षणिक, सामाजिक दासोह यासह सामूहिक विवाह सोहळे घेतले जात आहेत. गत 25 वर्षापासून सुरू असलेल्या या विवाह सोहळ्यात 1000 जोडपे विवाहबद्ध झाले आहेत. शासन किंवा अन्य अनुदान या विवाह सोहळ्यासाठी घेतले जात नाहीत. केवळ मठ आणि भक्तांच्या योगदानातून हा सोहळा घेतला जात आहे. या पत्रकार परिषदेत श्रीकांत शेट्टी, जावेद पासा, षडकश्री हिरेमठ उपस्थित होते. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या येथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल, पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number 9423591259 किंवा 8087551679. शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC Solapur. आजच भेट द्या.